पुण्यासह राज्यातील महापालिका, नगरपालिका आणि गावालगत असलेल्या नद्या मोकळा श्वास घेऊ शकणार आहेत. नद्यांना प्रदूषणमुक्त करण्यासाठी राज्य सरकारने नदी संवर्धन योजना सुरू केली आहे. नद्यांना प्रदूषणमुक्त करण्यासाठी राज्य सरकारने नदी संवर्धन योजना सुरू केली असून त्याअंतर्गत महापालिकांवर अनेक बंधने घातली आहेत. शहरातील सांडपाणी नद्यांमध्ये न सोडता प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर हा उद्योग आणि शेतीसाठीच करावा असे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पर्यावरण विभागाने तयार केलेल्या राज्य नदी संवर्धन योजनेच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. यासाठी येत्या दहा वर्षात दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचंही बैठकीत जाहीर केले आहे. नदीकाठी पंधरा हजार किंवा त्यापेक्षा जास्त संख्येची गावे, ड वर्ग महापालिका आणि सर्व पालिका, नगर परिषदात ही योजना राबविली जाईल. त्यासाठी सरकारचा ऐंशी टक्के हिस्सा तर स्थानिक स्वराज्य संस्थेचा हिस्सा वीस टक्के असेल असे प्रस्तावात नमूद केले आहे.